आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाची आढावा बैठक. बैठकीला प्रदेश प्रवक्ते महेश तपासे व जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे यांची उपस्थिती. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अंबरनाथ व बदलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक शनिवारी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते महेश तपासे व जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे यांनी उपस्थिती लावली होती. महेश तपासे व विद्याताई वेखंडे यांचे स्वागत अंबरनाथ शहरात शहर अध्यक्ष सलीम खान, विद्यार्थी सेल अध्यक्ष अरबाज कुरेशी, माजी युवक शहर अध्यक्ष इम्रान खान व स्वाती पवार यांनी केले. या आढावा बैठकीला पक्ष संघटनेबद्दल काही अध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत कसे सामोरे जायचे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी आमचे पदाधिकारी ही मतदार यादीची चाळणी करतायत. वोट चोरी करून आलेलं महाराष्ट्रातलं विद्यमान सरकार परत वोट चोरी करून नगरपालिका काबीज करू नये यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते डोळ्यात तेल झोकून ही मतदार यादीची चाळणी करतायत. ह्याच मतदार यादीमध्ये जवळपास 15 ते 20% बोगस नाव आहेत असं मगाशी यांनी अहवाल दिला. काही फोटो चुकीचे आहेत, काही ठिकाणी पत्ता नाही, नो ऍड्रेस, असं काय NA ची मार्किंग आहे त्याच्यासमोर. आणि आपण बघू शकतो की अशा पद्धतीने आम्ही मार्किंग केलेली आहे. 1 तारखेला महाविकासचा मोर्चा देखील आहे या वोट चोरीच्या प्रश्नावर मुंबईच्या निवडणूक आयोग कार्यालयावर. आणि अंबरनाथमध्ये कुठल्याही प्रकारची वोट चोरी होऊ देणार नाही. कुठल्याही लेजिटिमेट मतदाराच्या ऐवजी इलिगल बोगस मतदार होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, दक्ष करणार.
सदामामांच्या पाठोपाठ आता उमर इंजिनियर यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, त्याबाबत काय सांगाल?
नाही, आता जे गेले त्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या 3 वर्षाचा अर्थसंकल्प माझ्या समोर आहे. याचा अभ्यास वाचन चालू आहे आणि कुठल्या योजनेला किती पैसे दिले, किती वेळा पैसे दिले, आस्थापनावर खर्च किती झाला, किती प्रमाण जास्त झालं, टेंडर किती ओव्हर बजेट गेले, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. याचा अभ्यास झाल्यानंतर सविस्तरपणे प्रचारामध्ये मुद्दे जनतेच्या समोर मांडू. अंबरनाथच्या नागरिकांची कशा प्रकारची लूट नगर परिषदेच्या माध्यमातून गेल्या 5 वर्ष निवडणुका झाल्या नाही त्याच्यामुळे झालेली आहे, हे सगळं मी जनतेच्या निवडणुकीच्या माध्यमात सांगू.
आज अंबरनाथ बदलापूर दोन्ही शहरांमधले जे कार्यकर्ते आहेत, आमचे अंबरनाथचे नवीन अध्यक्ष झालेत शेख साहेब आणि महेश दादा, आम्ही दोन्ही तालुक्या, दोन्ही शहरांमध्ये येऊन इथली जी कार्यकारिणी आमची, त्या कार्यकारिणीची बैठक घेतली. त्या बैठकीतनं पक्ष संघटनेबद्दल चर्चा केली. त्याच्यातनं अध्यक्ष वगैरे नेमणुका व्हायच्या राहिल्यात, काही काही अध्यक्ष सोडून गेलेत, त्यांच्या नेमणुका राहिलेल्या आहेत बदलापूरमधल्या, अंबरनाथमधल्या. त्या सगळ्या नेमणुकांच्या बद्दल चर्चा केली आणि सगळ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते तिथे उपस्थित राहिले ते आणि कार्यकर्त्यांशी जरा संवाद केला, कशा पद्धतीने आपल्या पुढच्या परिस्थितीत तोंड द्यायचे, पुढे निवडणुका येतील त्यावेळेस आपण कसं काम केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने सगळ्यांनी एकीने मिळून काम केलं पाहिजे याच्यावर आम्ही चर्चा केली.
आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने काही तयारी झालेली आहे का?
निवडणुकीच्या संदर्भात चर्चा अशी की आता महाविकास आघाडी पण होणार आहे, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठल्या कुठल्या वॉर्डमध्ये कोण कोण इच्छुक आहेत त्यांचे आमचे इच्छुकांचे देखील आम्ही चर्चा केली. कोणी इच्छुक असतील त्यांनी आम्हाला सांगावं की आपण हे करू, कोण कोणाला द्यायचं तिथे जागा त्या आणि सेनेच्या त्यांच्या नंतर महाविकास आघाडीची मिटिंग झाल्यानंतर कुठे कोणाला सोडायचंय, कुठे कोणाला ठेवायचंय, आपलं जिथे अस्तित्व आहे तिथे आपले कार्यकर्ते निवडून आले पाहिजेत. कारण ही जे नगरपालिकेची निवडणूक आहे ती निवडणूक असू देत, जिल्हा परिषद असू देत, ह्या सगळ्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिथे न्याय मिळाला पाहिजे याच्याकरता आमचं नेहमी लक्ष राहणार आहे आणि निष्ठावंतांसाठी नक्कीच आमचा पक्ष काम करेल.
महिला शहराध्यक्ष पद रिक्त आहे अजूनपर्यंत, तर त्यासाठी अजून कोणी इच्छुक आहे?
आहेत ना, आहेत ना. आमच्याकडे दोन्ही म्हणजे अंबरनाथला पण शहराध्यक्ष आम्ही दोन वॉर्ड, दोन भागामध्ये देणार आहोत, एक पूर्व आणि पश्चिम. जसं आम्ही इकडे पूर्व आणि पश्चिम जसं पॅरेंट्सचं केलंय त्याच पद्धतीने महिलांचं देखील आम्ही पूर्व पश्चिम दोन्ही हे करणार आहोत. आमच्याकडे दोन्ही नावं आलेली आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांची नेमणुका 28 तारखेनंतर आमची नावं डिक्लेअर होतील.